सोपान मुक्ताबाई बरं का अतिशय निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चार नावाचं महात्म्य सांगतो. तीन अक्षरे निवृत्ती, निवृत्ती निवृत्ती जर म्हटलं ना तर जो जप करेला हो रात्री तया सायुज्यता मुक्ती ब्रह्मस्थिती सर्व काळ. ब्रह्मस्थिती प्राप्त व्हावी असेल तर आणि सायुज्य मोक्ष मिळावा असं वाटत असेल निवृत्ती निवृत्ती म्हणायचं फक्त. चार अक्षरे ज्ञानदेव जो जप करेल धरील भाव तया ब्रह्मपदी ठाव ऐसे शिवादी. ब्रह्मपद प्राप्त करायचंय. व्यवहारातलं पंतप्रधानाने सोडा, याच्या पलीकडचं जे ब्रह्मपद आहे हे प्राप्त करायचं असेल तर फक्त ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणावं. सोपान हे तीन अक्षरे जो जप करेल धरील, जो जप करेल निर्धारे तया ब्रह्म साक्षात्कार होय सत्वर जाणी. जे ब्रह्म साक्षात्कार व्हावं असं वाटत असेल तर सोपान सोपान म्हणावं. मुक्ताबाई चतुर्विधा जो जप करील धरील सदा तो जाईल मोक्षपदा. ज्याला वाटेल मोक्ष मिळावा त्याने फक्त मुक्ताबाई मुक्ताबाई म्हणावं. हे चौदा अक्षर झाली. निवृत्तीनाथांचे तीन, ज्ञानदेवाचे चार, सात, परत सोपानाचे तीन आणि परत मुक्ताबाईचे चार, म्हणजे असे चौदा अक्षर जर उच्चार केला तर ज्ञानोबाराय त्याला प्रत्यक्ष दर्शन देतात. नाथ महाराज म्हणतात ऐसेही चौदा अक्षरे जो ऐके कर्ण विवरे, ज्याला बोलता येत नाही पण त्याने ऐकले, ऐसेही चौदा अक्षरे जो ऐके कर्ण विवरे की उच्चारी मुखाद्वारे तया ज्ञानेश्वर प्रत्यक्ष भेटे. ज्याने निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हा गजर केला किंवा ऐकला त्याला ज्ञानोबाराय प्रत्यक्ष दर्शन देतात. असा संतांच्या नामाचा महात्म्य आहे. वर्णन करावं फक्त संतांचं. तुका म्हणे पापे जाती संतांची अजपे. संत वर्णन केल्याने पापाची निवृत्ती होते. हो, संत वर्णन करावं असे संत. मग काऊ महाराज, सध्या जग फायद्याचा विचार करत, फायद्याशिवाय कोणी कोणतंही काम करत.